युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख शिवा वझरकर याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्वप्नील काशीकर, हिमांशू कुमरे आणि सहकाऱ्यांनी चाकूने भोसकून निर्घृण हत्या केल्याची घटना 25 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास घडली होती. दरम्यान या घटनेचा निषेधार्थ आणि सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी सोमवारी चंद्रपुरात कँडल मार्च काढण्यात आला. जटपुरा गेट येथून शेकडो कार्यकर्ते, शिवा वझरकर याच्या मित्रपरिवार आणि नातेवाईक या कँडल मार्चमध्ये सहभागी झाले होते.
नाही तर मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करन. त्याच्यासाठी तुम्ही त्याला मोका लावा, नाही तर त्याला न्याय जर नाही मिळाला तर मग मी आत्महत्या करून टाकेन. कारण माझा एकुलता एक मुलगा होता आणि त्यानं क्रूरतेने मारलं माझ्या मुलाला खूप. आणि सगळा प्लॅन काशीकरचा आहे, स्वप्नील काशीकरचा. त्याच्यामुळे त्याला मोका मिळालाच पाहिजे. त्याला इतकं म्हणजे तुम्ही फाशी द्या, काही करा, काही पण करा, आम्हाला न्याय पाहिजे.
पण आम्हाला न्याय पाहिजे.